नमस्कार मंडळी, आज मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार आहे. तर माझी सगळी तयारी झाली, कामं झाली आहेत, मशीन वगैरे लावलेली. तर आता मी पूजेची तयारी केलेली आहे, अर्धी केली आहे आणि मी दाखवते काय काय तयारी केली. मी साडी पण नेसलेली बघा, ही साडी, बांगड्या आणि पूजेची तयारी मी दाखवते. सगळे देव वगैरे घासले, तर मी दाखवते तुम्हाला पूजे. तर हे बघा मंडळी, स फुलं, हार, तांदूळ, गूळ, खोबरं आणि इथं पंचामृत केलेलं आहे मी. आणि पानाचा विडा आहे आणि इकडे पण आंब्याची पानं, फळं आणि बाकीची तयारी थोडीशी राहिलेली दाखवते मी. तर मंडळी, हळदी कुंकू तांब्या भरून घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि एक पैसा टाकायचा, एक नाणं टाकायचं, कुठलंही असू द्या, दुर्वा टाकायची आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा. तर मंडळी, आता मी आंब्याची पानं हे सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि तांब्यामध्ये ठेवलेले आणि मुकुट लावलेला आहे, नथ वगैरे घातलेली, गळ्यातलं घातलं आहे. तर आता पूजा करायला सुरुवात करणार आहे मी. वगैरे घालून घेतलेली आणि किती छान दिसते बघा देवी आपली. तर आता मी फळं ठेवते आणि बाकीची पूजा उरकून घेते. तर मंडळी, माझी सगळी पूजा झालेली आहे, मांडून झालेली. आता पोथी वाचायची राहिलेली, आरती आणि पोथी. तर मी दिवा लावला, दिव्याला पण हळदी कुंकू लावलं, अगरबत्ती लावली आणि फळं वगैरे ठेवून नैवेद्य फळांचा दाखवलेला आहे आणि पंचामृत ठेवलेलं आहे. आता मी पूजा करणार आहे. तर तुळशीचं हे घ्यायचं, एक पत्ता घ्यायचा आणि त्याच्याने पाणी शिंपडायचं सगळीकडे, आपल्या स्वतःच्या अंगावर पण घ्यायचं. आणि आता हळदी कुंकू लावून मस्त एकदम शांत बसायचं देवापुढे आणि दोन मिनटं शांत बसून नंतर पोथी वाचायची आणि नंतर मग आरती करणार आहे मी. तर अशा पद्धतीने मी पूजा करते. तर आता मी पोथी वाचून घेणार आहे. किती प्रसन्न वाटतंय ना, मस्त झालेली पूजा. आणि देवीला ना नथच जात नव्हती म्हणून मी थोडंसं होल केलं त्याला, नाकाला होलच नव्हतं, मग ते नथ गेली. तर मस्त झालेलं आहे आता देवीची, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर आता मी पोथी वाचून घेते. तर मंडळी, अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झालेली. तर आरती वगैरे झाली आणि मस्तपैकी पूजा केलेली आहे मी. खूप छान वाटते, भारी वाटते एकदम.
चला तर मंडळी माझी, कशी काय वाटली तुम्हाला आज गुरुवारची, मार्गशीर्षमधले पहिला गुरुवार आहे, तर त्याची पूजा तुम्हाला कशी काय वाटली आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने करता पूजा ते पण मला सांगा. कारण मी तर अशीच करते पूजा नेहमी आणि खूप वर्षांपासून मी करत आलेली पूजा, त्याच्यामुळं मी या पद्धतीनेच करते. तर जागा छोटी आहे त्याच्यामुळं मी छोटीशीच मांडलेली आहे. तुम्ही मोठी पण मांडू शकता आणि साईडला पण रांगोळी वगैरे काढू शकता. तर मला खूपच जागा कमी आहे त्याच्यामुळं मी छोटीशीच केलेली पूजा आणि या पद्धतीनेच करते मी. फक्त मोठी रांगोळी काढते मी, पण आता इथं जागा जरा कमी आहे तर त्याच्यामुळं मी काही जास्त पसारा नाही मांडलेला, तर छोटीशीच काढलेली बघा मस्त. तर कशी काय वाटली सांगा मला पूजा. आणि जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.